मटण हॉटेलचं खा किंवा घरचं खा, पण मटणाने पोट तेव्हाच भरते जेव्हा मटण एकदम चविष्ट बनते. म्हणून सांगतो मित्रांनो, ही व्हिडिओ आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रीयन पद्धतीने एकदम चमचमीत आणि झणझणीत मटण बनवायचं आहे आपल्याला. म्हणून व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, कारण व्हिडिओ जर अर्धीच बघितली तर या रेसिपीची मजा तुम्हाला कळणार नाही. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरायचं नाही आहे. बघून घेऊया अस्सल महाराष्ट्रीयन झणझणीत मटण. तर मित्रांनो, सर्वात पहिला इकडे आपण एक टोप घेतलेला आहे आणि ते गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक पली तेल टाकणार आहोत, एक पलीपेक्षा पण थोडंसं कमी. आणि चांगलं गरम झाल्यानंतर याच्यावर आपण कांदा चांगला भाजून घेणार आहोत, चांगला परतून घेणार आहोत. फक्त कांदाच नाही, आपण त्याच्यामध्ये भाजलेली जी खोबऱ्याची वाटी आहे तीसुद्धा आपण कटिंग करून टाकणार आहोत. खोबरं मी थोडं जास्तच घेतलेलं आहे, कारण खोबऱ्याने मटणाच्या भाजीला चव जास्त येते. त्यानंतर मी आलं टाकलेलं आहे कटिंग करून, लसूण घेतलेला आहे, लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, वीस पंचवीस पाकळ्या घेऊ शकतात तुम्ही. टोमॅटो टाकलेला आहे बारीक बारीक कापून. त्यानंतर मिरच्या टाकणार आहोत आपण आता याच्यात. या मिरच्यासुद्धा मी कटिंग करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण थोडंसं पहिला याला चांगलं परतून घेऊया. आपल्याला याच्यात कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे, बट कोथिंबीरला आपल्याला टाईम आहे ॲड करायला. कोथिंबीर आपण कमीत कमी तीन चार मिनटं चांगलं परतून घेतल्यानंतर करूया. जरा कांद्याला चांगला कलर येऊ द्या. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर, कारण कोथिंबीर लवकर शिजते, त्याच्यामुळे कोथिंबीर नंतर टाकूया. पहिला चांगलं परतून घ्या. तर आता आपण याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकूया, कारण आपलं चांगलं परतून झालेलं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि चांगलं परत मित्रांनो एकदा त्याला चांगलं परतून घ्या, कारण कोथिंबीर पण थोडी शिजली पाहिजे. त्यानंतर आपण याला थोडंसं थंड करत ठेवणार आहोत, कारण आपल्याला याचं वाटण मिक्सरमध्ये करायचं आहे. मिक्सरमध्ये याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे, त्याच्यामुळे थोडंसं थंड करत ठेवूया आपण. आता हे बघा, इकडे सगळं मिक्स करून तर झालेलं आहे आपलं. आता याला आपण चांगलं थंड होण्यासाठी ठेवूया, म्हणून मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. सहा सात मिनटं थंड होऊ द्या, त्यानंतर आपण मिक्सरमध्ये घेऊ. तर आपल्याला आता मिक्सरमध्ये ग्राइंड करून याची चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण सगळ्या याच्यामध्ये आता थोडं थोडं थोडीशी वाफ निघेल, कारण थोडंफार तर गरम असणारच, एकदम थंड होत नाही. पण आता तुम्ही आरामात हातात पकडू शकता, एवढं थंड झालेलं आहे.
तर आपण इकडे पेस्टसुद्धा रेडी करून घेतलेली आहे आणि चांगली जाड पेस्ट आपण रेडी केलेली आहे, जेणेकरून ती चांगला मसाल्यामध्ये मिक्स होईल. तर आपण आता सगळ्यात पहिला इकडे मटण घेऊया आणि मटणामध्ये ही पेस्ट आपल्याला मिक्स करायची आहे सर्व. हे बघा मटण आहे, इकडे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, छान फ्रेश मटण आहे. त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिला आता जी आपण पेस्ट रेडी केलेली आहे ती पेस्ट टाकून घेऊया. पूर्ण पेस्ट काढून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला जी थोडीफार पेस्ट राहते ती आपण ठेवूया, कारण आपल्याला पाणी टाकायचं आहे. मग आपण त्याच्यामध्ये नंतर पाणी टाकून चांगलं मिक्स करून सुद्धा आपण करू शकतो. आणि याच्यामध्ये थोडेसे आता मसाले ॲड करायचे आहेत, जे आपले सगळ्यात पहिला लाल मसाला टाकला, आपला घरचा मसाला, दोन चमचे आपण घरचे मसाले घेतलेले आहेत. त्यानंतर हळद घेतलं एक चमच. आपण मीठ टेस्टनुसार घेणार आहोत, अर्धा किलोला एक तुम्हाला जी आहे तुमचा अंदाज असेल त्यानुसार घ्या. मी इकडे दोन चमच आणि एकदम नावाला आपल्याला इकडे गरम मसाला टाकायचा आहे. गरम मसाला जास्त नाही टाकणार आहे, कारण आपल्याला अजून एक मसाला ॲड करायचा आहे. आणि हा मसाला आहे खूप तिखट असतो म्हणून मी थोडासाच टाकलेला आहे. आणि मित्रांनो आता आपल्याला ना याला चांगलं मिक्स करायचं आहे, पण मिक्स करण्याच्या अगोदर याच्यामध्ये एक पली तेल टाकायचं आहे, कारण जेणेकरून त्या हाताला आपल्या नीट चिप चिटकणार नाही. आणि सगळ्यात मेन आपल्या याच्यात मिरचीचं वाटण असते, तर त्या हाताला आपल्या आगाग करायला नको, त्यासाठी आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे. त्याच्याने काय होईल, जो मसाला आहे तो आपल्या हाताला जास्त चिटकणार नाही. तर आपण इकडे चांगल्या पद्धतीने एकदम मिक्स करून घेऊया आणि याला एकदम नीट मिक्स करा, असं वरच्यावर मिक्स करू नका. चांगल्या प्रत्येक मटणा मटणामध्ये एकदम मसाल्याचा टेस्ट पूर्ण आली पाहिजे असं. आता आपण इकडे थोडं मॅरिनेट करत ठेवू, सहा ते सात मिनटं साईडला ठेवून द्या, तोपर्यंत आपण कुकर घेऊया आता. तर आपण इकडे कुकर आता गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता तेल घ्यायचं आहे. दोन पली पूर्ण तेल आपण याच्यामध्ये घेणार आहोत आता, कारण मटणाचं सुद्धा तेल वळतेच, पण त्याच्यासाठी आपण तरी पण थोडंफार घेतोच, कारण तेल नसेल तर ती चव नाही. म्हणून तुम्हाला माहिती आहे सगळ्यात मेन मटन चिकन किंवा नॉनव्हेज काही बनवण्यासाठी तेल खूप महत्त्वाचं आहे. खडे मसाले खडे मसाले मी जास्त नाही घेणार आहे, थोडेफार, कारण आमच्या घरी खडे मसाले जास्त आवडत नाही. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही नक्कीच टाका. खडे मसाल्यांनी खूप चांगली टेस्ट येते आणि स्मेलसुद्धा खूप छान बनतो. याला आपण थोडंसं चांगलं परतून घेऊ, थोडंसं जास्त नाही, एक दीड मिनटं खूप झाला. त्यानंतर आपण याच्यामध्ये आपलं जे मटण आहे ते डायरेक्ट आपण मिक्स करणार आहोत, कारण आपण त्याचे मसाले ऑलरेडी त्याच्यातच मिक्स केलेले आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये आता काही टाकण्याची गरज नाही आहे. डायरेक्ट तुम्ही मटण याच्यामध्ये आता पलटी करा. तर आपलं मटणसुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. बघा आपण सहा ते सात मिनिटासाठी ठेवलेलं. आता आपण सर्व याच्यामध्ये हे करू. थोडंसं पाणी पडल्यानंतर बघा तेल पण कसं गरम झालेलं आहे. थोडा गॅस मी स्लो करतो इकडे. थोडंसं पाण्याचा थेंब पडल्यानंतर एकदम तडकलं एकदम तेल. तर आपण आता इकडे चमच्याने टाकतोय, कारण हातावर उडायला नको म्हणून. ज्याला सवय असते जास्त तो हाताने सुद्धा टाकतो, तेल उडलं तरी त्याला काय वाटत नाही, पण आपण एवढी रिस्क नाही घेणार आहे.
सेफ्टी पहिला, नंतर बाकीच्या गोष्टी. तर आपण हे बघा मटणाला, हे बघा तुम्ही मसाला एकदम कसा चिटकलेला आहे पूर्ण, आणि हीच खरी टेस्टची सगळ्यात पहिली सुरुवात असते मसाला. तर आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया कलर येईपर्यंत. छान कलर आला पाहिजे मसाल्याला आणि जे मटण आहे त्यालासुद्धा एकदम छान कलर आल्याशिवाय याला तुम्ही मिक्स करणं थांबवू नका. मिक्स करत राहा, जोपर्यंत कलर येत नाही तोपर्यंत मिक्स करत राहा. आता तुम्हीच बघा किती छान कलर आलेला आहे मटणाला. आणि हे आपण एकदा परत थोडंसं आपण चांगले एक, एक दोन चमचे तुम्ही परत परतत जा, कारण कसं आहे खालती मटण लागायला नको, त्याच्यामुळे मध्ये मध्ये परतत जा जिथपर्यंत तुम्ही कुकर बंद नाही करत. याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर आपण काय केलं मित्रांनो, हे जे आपण मी तुम्हाला पेस्ट दाखवली होती, जी आपण थोडीफार उरली होती, ती आपण आता चांगलं पाणी टाकून याच्यातच आपण घोटाळलेली आहे चमच्याने. आता आपण याच्यात सगळे पाणी मिक्स करूया, त्याच्यामुळे काय होईल, तो मसाल्याची सुद्धा टेस्ट त्याच्यात का-, चांगली राहील. आणि बघा जसं पाणी जास्त झालं तसं लगेच त्या पाण्याला सुद्धा मसाल्याने कलर दिलेला आहे. तर आपण इकडे परत एकदा आता एक चांगली मिक्स करून घेऊया चांगल्याने. आता थोड्या वेळाने जसं जसं गरम होत जाईल ना तसं तसं मटण त्याचं तेल सोडत जाईल, मग त्याच्यामुळे ती ग्रेव्ही आपोआप रेडी होईल. त्याच्यामुळे मी तेल दोनच पली घेतलेलं आहे, कमी घेतलेलं आहे. आता आपण इकडे कुकरचं झाकण लावूया आणि याला चार ते पाच सिटी होईपर्यंत चांगलं शिजू द्या. तर आपण आता कुकरचं झाकण लावूया याचं. तर मित्रांनो आपण चार ते पाच सिट्या देऊन झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आता आपण खोलून बघूया. आणि हे बघा अस्सल महाराष्ट्रीयन मटण कसं बनवतात. आणि तुमच्या मटणावर सगळं डिपेंड आहे की चार शिटी, पाच शिटी किंवा आठ आठ सिट्यासुद्धा लागतात जर मटण चांगलं कवलं नसेल तर. हे मटण खूप कवलं आणलेलं तुम्ही बघू शकतात, एकदम छान शिजलेलं सुद्धा आहे. आणि याची ग्रेव्ही बघा तुम्ही, जरा पण पाण्यासारखं नाही वाटत, एकदम थिक ग्रेव्ही आहे. मित्रांनो जर व्हिडिओ आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.